आहा, वाव.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय अतिशय मस्त गाड्यावर मिळतात ना अगदी तशाच कुरकुरीत कांदा भजी किंवा खेकडा भजी. अगदी बेसिक आणि सोपी रेसिपी आहे, माझी आईच बनवणार आहे ही रेसिपी. आणि मला वाटतं 2 ते 3 वर्षापूर्वी आम्ही सेम रेसिपी पोस्ट केलेली होती या चॅनेलवर. तर ही भजी थंड झाल्यावर सुद्धा तितकीच कुरकुरीत लागते. याच्यामध्ये सोडा पाणी काहीही वापरलेलं नाहीये, तरीसुद्धा एक नंबर आणि भन्नाट तयार होतात. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. तर या ठिकाणी मी 5 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे एकदम पातळ लांबट उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेत. तर कांदा आधी सुरुवातीला चांगला मोकळा मोकळा करून घ्यायचा आणि लगेच त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मीठ या कांद्याला पूर्णपणे व्यवस्थित चोळून चोळून लावायचं आहे, जेणेकरून कांद्याचा प्रत्येक श्रेड हा सेपरेट झाला पाहिजे, तरच ही भजी तळल्यानंतर एकदम कुरकुरीत तयार होतात. तर बघा, सगळ्या कांद्याला आपण मीठ अगदी व्यवस्थित लावलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं आपण हा कांदा असाच झाकून ठेवणार आहोत. तर 15 मिनिटांनंतर बघू शकता या कांद्याला स्वतःचं छान पाणी सुटलेलं असतं, कारण याच्यामध्ये आपण मीठ ॲड केलेलं होतं. तर चला आता लगेच आपण यामध्ये पुढच्या गोष्टी टाकून घेऊयात. तर अर्धा छोटा चमचा हळद, 2 छोटे चमचे लाल मिरची पावडर किंवा तुम्ही प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालेल, 1 मोठा चमचा धने पावडर, त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. इथे पण तुम्ही प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल. त्यानंतर 1 छोटा चमचा ओवा अशा प्रकारे मस्त चोळून याच्यामध्ये टाकायचा, जेणेकरून भजीमध्ये खूप छान फ्लेवर उतरतो याचा. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ, तर याच्यामुळेच खरं तर भजी कुरकुरीत व्हायला मदत होते. आणि त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट टाकायची राहिली ती म्हणजे बेसन पीठ, पण ते आपण लगेच टाकायचं नाही. त्याआधी आपल्याला गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे, कारण जर तुम्ही भजीचं मिश्रण तयार केल्यानंतर तेल तापायला ठेवलं तर मग तेल तापेपर्यंत ते मिश्रण पातळ पातळ व्हायला लागतं आणि मग भजी तेलकट होण्याची शक्यता असते. तर ही महत्त्वाची टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला भजी काढायच्या आहेत तर त्यामध्ये मी ओडी युनिरॅप्स प्लेस केला आहे. सो चला आता ज्या बाउलमध्ये आपण सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या ना त्या व्यवस्थित अशा प्रकारे हातानेच मिक्स करून घेऊयात. आणि हे मिक्स करताना तुम्हाला जाणवेलच की याच्यामध्ये पाणी शिल्लक आहे, कारण जे कांद्याला पाणी सुटलेलं होतं त्यामुळे हे संपूर्ण मिश्रण आत्ता ओलसर आहे आणि याच्यामध्ये बसेल एवढं बेसन पीठ तुम्ही आता हळूहळू टाकू शकता. तर सुरुवातीला मी 2 चमचे बेसन पीठ टाकते आहे.
आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे. मिक्स करायचं म्हणजे काय, तर कांद्याला संपूर्णपणे ते बेसन पीठ आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने टप्प्याटप्प्यामध्ये तुम्ही हे बेसन पीठ यामध्ये टाकत चला आणि व्यवस्थित मिक्स करून घेत चला. तर या रेसिपीसाठी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, आपल्या घरामध्ये जी रेग्युलर साईजची वाटी असते त्याच वाटीने, आणि तेवढं सगळं बेसन पीठ मी यामध्ये टाकलं आहे हळूहळू आणि अशा प्रकारे मी बॅटर बनवून घेतलं आहे. तर आपल्याला कसं कळणार की आता थांबायचं आहे बेसन पीठ ॲड करणं, तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर हे मिश्रण तुम्ही असं हातामध्ये घेतलं तर याचा व्यवस्थित गोळा तयार झाला पाहिजे आणि हा गोळा जास्त पातळ नसावा. पातळ म्हणजे खूप जास्त ओला नसावा. जर ओलसर जाणवला तर तुम्ही बेसन पीठ त्याच्यामध्ये वाढवू शकता. तर बघा इकडे आपलं तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता लगेच आपण यामध्ये भजी सोडूयात. मध्यम गॅसवरती आपल्याला या भजी तळून घ्यायच्या आहेत. जास्त मोठा पण गॅस नको, नाहीतर मग भजी करपतील लगेचच, आणि जास्त बारीक पण नको, नाहीतर मग त्या तेलकट होतील. त्यामुळे तेल चांगलं गरम करून घ्या आणि मग गॅस मध्यम करा आणि मग त्याच्यामध्ये भजी सोडा. व्यवस्थित भजी तयार होतात. तर बघू शकता एका वेळी जेवढ्या बसतील तेवढ्या भजी आपण याच्यामध्ये सोडतोय आणि त्या सोडत असताना त्याला बिलकुल कसलाच आकार द्यायचा नाही, कारण याला खेकडा भजी म्हणतात आणि याला कसलाच आकार नसतो आणि त्यामुळेच त्या कुरकुरीत लागतात खरं तर. तर बघताय अशा प्रकारे वेड्या वाकड्या आकारामध्ये तयार होणार आहेत या भजी आणि अतिशय डेलिशियस लागणार आहेत. तर बघा तेलामध्ये भजी सोडल्यानंतर एखाद मिनिट थांबा, एका बाजूने त्या छान सेट होऊ देत, आकार धरू देत आणि मग पलटी करा आणि त्यानंतर मध्यम गॅसवर दोन्ही बाजूंनी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्या. तर इथे अजून एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे जर या भजी तुम्हाला अजून कुरकुरीत पाहिजे असेल किंवा अजून कमी तेलकट व्हाव्यात असं वाटत असेल तर काय करायचं, जे आपण बॅटर बनवलं होतं ना भजीचं, ते पूर्णपणे तयार केल्यानंतर या कढईमधलं जे तापलेलं तेल आहे त्यातलं 2 चमचे तेल तुम्ही मिश्रणामध्ये टाका. म्हणजे थोडक्यात 2 चमचे तेलाचं मोहन आपल्याला टाकायचं आहे. ते छान मिक्स करायचे आणि मग लगेचच त्याचे भजी तळायला घ्यायचेत.
हं.
तर असं केल्यामुळं सुद्धा भजी एकदम कुरकुरीत आणि कमी तेलकट तयार होतात.
आहा! वॉव!
तर ही जी टीप आहे ती शक्यतो गाड्यावरती लोकं यूज करतात. आम्ही घरगुती बेसिसवरती ही टीप फॉलो करत नाही शक्यतो, पण जास्त प्रमाणात भजी बनवायचे असतील तर आम्ही पण तेलाचं मोहन देतो. तर ही होती आजची रेसिपी. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि या रेसिपीसाठी ज्या काही गोष्टी आपण यूज केलेल्या आहेत तर त्या सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. भजी एवढे छान झाले होते की माझ्या वाट्याला एवढेच आलेत, आता मी खायला घेते आहे. आणि चहाची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, सो त्याची लिंक मी ते आय बटनला आणि डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर असेच आपले छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे तुम्ही आमची एकही रेसिपी मिस करणार नाही. तर भेटूयात मग नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.